नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मित्रांनो, आजकाल एज्युकेशनल कंटेंट जे आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचे लोक बनवायला लागले आणि इंटरेस्टिंग कंटेंट असेल तर ते अर्थातच विद्यार्थ्यांना, स्टुडंट्सला शिकायला देखील आवडतं. आता प्रायमरी स्कूलचे जे विद्यार्थी असतात त्यांना आपण कार्टून व्हिडिओच्या माध्यमातून जर गोष्टी रूपाने एखादी गोष्ट शिकवली तर ती निश्चित त्यांना आवडते आणि अशा प्रकारचं हे एज्युकेशनल कंटेंट जे आहे ते आता सध्या खूप पॉप्युलर आहे. आता ही एक व्हिडिओ बघा.
अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात?
हो सर, तब्येत जरा बरी नव्हती.
चला मग, आपण दोघंच आहोत, खास काहीतरी शिकूया. अभ्यास नको, पण एक गोष्ट सांगतो.
हो सर, गोष्ट चालेल.
या व्हिडिओमध्ये जी स्टोरी आपण तयार केलेली आहे ती कम्प्लिटली फ्री बनवलेली आहे, अनलिमिटेड फ्री. बघा, आता आतापर्यंत आपण बरेचसे ए I tools बघितले. काही ए I tool जे असतात ते काही पर्सेंट आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट देतात, म्हणजे काही क्रेडिट्स असतात तेवढे आपण फ्री वापरायचे आणि बाकी नंतर मग ते लिमिट संपलं की आपल्याला पेड व्हर्जन वापरावं लागतं. परंतु आजच्या या व्हिडिओसाठी आपण जे काही टूल्स वापरतो आहोत सगळेच्या सगळे tool, A to Z tool आपले हंड्रेड पर्सेंट अनलिमिटेड फ्री वापरता येतील. पुन्हा सांगतो, हंड्रेड पर्सेंट अनलिमिटेड फ्री. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला पाहिजे तेवढं कंटेंट तुम्ही जनरेट करून घेऊ शकता. अशा प्रका-, प्रकारचं जे आपण व्हिडिओ कंटेंट बघितलं. आणि कार्टून व्हिडिओजचं कंटेंट आजकाल खूपच पॉप्युलर आहे. खूप चांगल्या प्रकारे या व्हिडिओज, अ, लोक वापरतात. काही मंडळी तर युट्यूबच्या व्हिडिओज देखील अशा कार्टूनच्या तयार करून त्यांचं युट्यूब चॅनल देखील बनवतात आणि ते चालतात देखील. ठीक आहे, आता तुम्ही कशा पद्धतीने हे कंटेंट वापरायचं, that is your choice. Content कसं बनवायचं is my choice. मी तुम्हाला आज शिकवतोय की कशा पद्धतीने ही व्हिडिओ तयार करायची स्टेप बाय स्टेप, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक टूल तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या आणि या कंटेंटचा म्हणजे आजच्या व्हिडिओचा तुमच्या स्वतःसाठी एक चांगला उपयोग करून घ्या. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचं आजपर्यंत जे सहकार्य मला मिळालं त्याबद्दल मी खूप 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 आभारी आहे. खूप खूप धन्यवाद आणि असंच प्रेम इथून पुढे असू द्या. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात की ही व्हिडिओ कशा पद्धतीने तयार करायची.
ओके, आता आपल्याला Cartoon Story तयार करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स वापरायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक स्टोरी तयार करून घ्यायची आहे आणि ही स्टोरी बनवण्यासाठी आपण यूज करणार आहोत ChatGPTचा. ठीक आहे, आता ChatGPTला मी एक सिंपल स्टोरी सांगतो की एक शिक्षक आहे आणि एक स्टुडंट आहे आणि त्या दोघांच्या मध्ये एक स्टोरी तयार करून दे आणि तिच्यामध्ये काहीतरी मॉरल असेल. ठीक आहे, मी एक सिंपल त्याला या ठिकाणी प्रॉम्प्ट टाकतो. मी इथे लिहितो create A story of a teacher teacher and a student student in classroom. दोघं क्लासरूममध्ये आहेत. Create a story of teacher and student in classroom. There are only two characters. दोनच कॅरेक्टर असतील. Two characters. Story story should be moral in Marathi. Story मला मराठीत पाहिजे आणि काहीतरी मॉरल स्टोरी असली पाहिजे. ठीक आहे, आपण आता हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर तो एक स्टोरी बनवून दिला आपल्याला. सर आणि रोहन असे दोन कॅरेक्टर त्यांनी घेतले आणि एक छोटीशी स्टोरी त्याने आपल्याला बनवून दिली आता. ठीक आहे, आता या स्टोरीपासून आपल्याला एक स्क्रिप्ट तयार करून घ्यायची आहे. ही जी गोष्ट आहे आता याच्यात, आणि या गोष्टीपासून आपल्याला एक व्हिडिओ तयार करायची आहे या गोष्टीची, आणि त्याच्यासाठी त्याला आपल्याला एक स्क्रिप्ट लिहून द्यायला सांगायचे आहे. ओके, आता मी त्याला सांगतो हवी, तो खाली म्हणतोय बघा, हवी असल्यास कथेवर आधारित ॲनिमेशन किंवा व्हिडिओ स्क्रिप्ट तयार करून देतो. मी त्याला म्हणतो हो बनवून दे, यस. आता तो आपल्याला सरळ त्याची स्क्रिप्ट लिहून देईल, स्टोरी बनवून देईल. की व्हिडिओचं टायटल त्याने दिलं आहे शिकवण एक शिक्षक आणि विद्यार्थ्याची गोष्ट. भाषा मराठी, दोन पात्र आहेत, सर गंभीर आणि प्रेमळ आहेत, रोहन एक हुशार मुलगा आहे. पहिला दृश्य, वर्गाच्या खोलीमध्ये सर हसत म्हणतात, अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात आहे. रोहन बोलतो, सर बोलतात. म्हणजे आता हे संवाद आहे त्याच्यामध्ये. हां, हा पहिला पहिला सीन आहे, मग हा दुसरा सीन आहे या ठिकाणी, मग तिसरा सीन आहे. असे नंबर ऑफ सीन आपल्याला बनवता येतील. ठीक आहे, आता हे सगळं रेडी आहे आपल्याकडे. आता याच्यासाठी हे जे सीन आहे त्याच्यामध्ये संवाद पण दिलेले आहेत आपल्याला. म्हणजे आता आपल्याला काय करता येईल, याचा ऑडिओ तयार करता येईल प्रत्येक संवादासाठी. ठीक आहे, म्हणजे आता याच्यामध्ये सगळ्यात पहिला बघा, आता हा जो पहिला सीन आहे त्याच्यामध्ये सर हसत हसत म्हणतात, अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात आहे, हा प्रश्न त्याला विचारतात. ठीक आहे, मग आता आपण काय करू, याचा एक ऑडिओ तयार करून घेऊ. मी काय करतो बघा, हा पहिला संवाद घेतला, याला कॉपी केलं इथे, आणि याचा ऑडिओ बनवण्यासाठी आपण गुगलचा जो ए I studio आहे तो आपण यूज करू. आता मी गुगलच्या ए आय स्टुडिओमध्ये आलो, इथे जनरेट मीडियामध्ये जनरेट स्पीच जनरेशन हा ऑप्शन आहे बघा, इथे हा घ्यायचा. सिंगल स्पीकर आपल्या इथे बोलणार आहे आणि इथे तुम्ही सर आणि विद्यार्थी याच्यासाठी व्हॉइस सिलेक्ट करायचा. पहिल्यांदा मी सरांसाठी एक व्हॉइस या ठिकाणी चेक करतो. आता हा बघतो कुठला आहे.
Got a project in mind?
ठीक आहे, हा शिक्षकांसाठी मी घेतो या ठिकाणी पहिला साऊंड, आणि तो जो सरांचा डायलॉग आहे तो मी या ठिकाणी पेस्ट करतो आणि त्याच्यापासून एक ऑडिओ जनरेट करून घेतो.
ओके, आता एक ऑडिओ, त्या सरांचा जो डायलॉग आहे त्याचा एक ऑडिओ या ठिकाणी तयार होतो आहे.
अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात?
ओके, आता हा डायलॉग मी काय करतो, या डायलॉगला मी डाउनलोड करून घेतो आणि डाउनलोड करून तो आपल्या एका फोल्डरमध्ये मी ठेवून घेतो. ठीक आहे, आता हा डाउनलोड केलेला जो वेव आहे, आता हा सरांचा डायलॉग आहे, याला मी या ठिकाणी कट करून आपल्या एका फोल्डरमध्ये मी ठेवून घेतो. ठीक आहे, मी आता इथे एक फोल्डर क्रिएट केला आहे आणि या फोल्डरमध्ये मी त्याला इथे ठेवून घेतो. आता हा सरांचा पहिला डायलॉग आहे, मग याला आपण या ठिकाणी नाव देऊन टाकू, सर वन असं मी नाव देतो, म्हणजे सरांचा हा पहिला डायलॉग आहे. ठीक आहे, फर्स्ट डायलॉग सरांचा. ओके, त्याच्यानंतर मग आता याला मिनिमाइज करून ठेवतो. ओके ओके मी आता हे ओके आता एक डायलॉग आपला तयार झाला. आता रोहनचा डायलॉग, रोहनचा डायलॉग जो आहे, हो सर तब्येत जरा बरी नव्हती, हा रोहनचा जो डायलॉग आहे आता हा मी परत कॉपी करतो. ठीक आहे, छोटे छोटे डायलॉग्स आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी पेस्ट करायचे. आता मी परत याला रिफ्रेश करून घेतो, रोहनचा डायलॉग या ठिकाणी पेस्ट करतो आणि रोहनसाठी एक आवाज या ठिकाणी मी घेतो. आता रोहन लहान मुलगा आहे तर त्याचा त्याला आपण एखादा फिमेल साऊंड या ठिकाणी देऊ शकतो.
Ready to make something amazing?
हा नाही चालणार, आपण थोडासा लहान मुलासारखा.
What sparks your interest?
ठीक आहे, आपण हा पहिला बघूया.
Ready to build something awesome today?
ठीक आहे, चला आता हा फिमेल साऊंड मी मुद्दाम देतो, म्हणजे तो लहान आहे म्हणजे त्याला हा साऊंड परफेक्ट होऊन जाईल. आपण याला आता रन करू आणि त्याचा एक ऑडिओ तयार होऊन जाईल. ओके, आता इथे परत नवीन रन करायचा. आता इथे फ्री ऑफ कॉस्ट आपण ऑडिओ जनरेट करतोय. इलेवन लॅब्स नावाचा दुसरा एक ऑप्शन आहे आपल्याकडे.
हो सर, तब्येत जरा बरी नव्हती.
ओके, आता मला वाटतं की या साऊंडपेक्षा आपण थोडा आवाज आवाज वेगळा घेऊयात. अजून मी दुसरा एक चेक करतो, अजून बारीक आवाज असला तर छान राहील.
What kind of masterpiece are we aiming for?
अजून एखादा वेगळा बघू आपण.
What kind of problem could we solve?
ठीक आहे, चला मी हा आवाज घेऊन बघतो आणि परत नवीन ऑडिओ जनरेट करतो.
हो सर, तब्येत जरा बरी नव्हती.
ओके, आता हा साऊंड मी इथे डाउनलोड करतो. हा रोहनचा आवाज आहे. मग आता इथे मी डाउनलोड झालेला जो साऊंड आहे याला रिनेम करून घेतो. हा रोहनचा पहिला डायलॉग आहे, रोहन वन असं नाव मी याला देतो. ठीक आहे, आणि हा देखील डायलॉग आपल्या फोल्डरमध्ये मी ठेवून घेतो. आपण जे फोल्डर क्रिएट केलं आहे तिथे मी हा रोहनचा डायलॉग या ठिकाणी पेस्ट करून घेतो. ठीक आहे, म्हणजे एक वेगळ्या फोल्डरमध्ये हे सगळं कंटेंट ठेवत जायचं आपल्याला, कारण बरेच डायलॉग तयार होत जातील. ठीक आहे, आता मी आता लक्षात ठेवा, रोहनसाठी आपण कुठला आवाज घेतला आहे आणि त्याचबरोबर सरांसाठी आपण कुठला आवाज घेतला आहे. सरांसाठी आपण हा आवाज घेतला आहे.
Got a project in mind?
Okay, आणि रोहनसाठी आपण हा आवाज घेतला आहे. ठीक आहे, हे नावं लक्षात ठेवायचे साऊंडचे, नाही तर आवाज बदलून जाईल मध्येच. ओके, आता पुढचा डायलॉग सरांचा आहे. परत आपण सरांचा डायलॉग जो आहे तो कॉपी करू.
ओके, या पद्धतीने करायचं. तर परत इकडे यायचं, पुन्हा आपण याला रिफ्रेश करू. सरांचा डायलॉग या ठिकाणी आपण पेस्ट करू. सरांसाठी जो आवाज आपण घेणार आहोत तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आणि साऊंड जनरेट करायचा. इथे अनलिमिटेड ऑडिओ तुम्हाला जनरेट करता येतो आणि ते फ्री ऑफ कॉस्ट, आपल्याला एक पैसाही द्यायचा नाही आणि अनलिमिटेड ऑडिओ तुम्ही जनरेट करू शकतात. गुगलचा ए I studio आपण इथे यूज करतोय.
चला मग, आपण दोघंच आहोत, खास काहीतरी शिकूया. अभ्यास नको, पण एक गोष्ट सांगतो.
ओके, आता हा साऊंड जो आहे हा पुन्हा मी डाउनलोड करतो. असे सगळे डायलॉग तुम्ही या पद्धतीने डाउनलोड करून घेणार. मी एक सीन फक्त पूर्ण करतो, याच पद्धतीने बाकीचे सीन्स तुम्हाला तयार करता येऊ शकतात. ठीक आहे, आता हा सरांचा दुसरा डायलॉग आहे, याला रिनेम करून घेतो मी, सर आणि त्यांचा सेकंड डायलॉग. ठीक आहे, परत या डायलॉगला मी इथून कट करून आपलं जे फोल्डर आहे तिथे मी याला पेस्ट करून घेतो. ठीक आहे, एक डायलॉग हा पुन्हा सरांचा झाला आणि परत आपण इकडे जाऊयात आणि पुढचा रोहन जो आहे आता त्याचा एक डायलॉग आहे, हो सर गोष्ट चालेल. ठीक आहे, आता हा रोहनचा एक डायलॉग आहे आणि परत त्याला जनरेट करायचा. आपण पुन्हा इथे डायलॉग पेस्ट करू. रोहनसाठी आपण कुठला आवाज यूज केलेला आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा. आपण हा आवाज रोहनसाठी यूज करतोय. बघा आता हा रोहनचा,
हो सर, गोष्ट चालेल.
ठीक आहे, आता हा रोहनचा एक डायलॉग आपण तयार केला. आता एक सीनसाठी लागणारे चार पाच डायलॉग आपले जे आहेत ते आता तयार झाले. आता हा रोहनचा सेकंड साऊंड आहे, मी इथे त्याला नाव देतो रोहन टू. ओके, आणि हा देखील आपल्या फोल्डरमध्ये मी ठेवून घेतो. त्याला मी इथून कट करतो आणि आपलं जे फोल्डर आहे तिथे मी हा रोहनचा सेकंड साऊंड इथे पेस्ट करतो. ठीक आहे, आता सरांचे दोन डायलॉग, रोहनचे दोन डायलॉग, असे बाकीचे डायलॉग तुम्ही प्रे क्रिएट करून घेणार आता. ठीक आहे, म्हणजे प्रोसेस आता या ठिकाणी तुम्हाला समजली आहे की कशा पद्धतीने ऑडिओ तयार करून घ्यायचा. आता असाच हा पुढचा सीन असेल, त्याचे हे डायलॉग आहेत बघा. मग हा सरांचा डायलॉग, हा रोहनचा डायलॉग, परत हा सरांचा, हा रोहनचा, असे सगळे डायलॉग तुम्ही बनवा आणि ए I studio तुम्हाला अनलिमिटेड ऑडिओ बनवायला मदत करतो. ठीक आहे, चला आता एक गोष्ट तयार झाली आपल्याकडे की आपल्याकडे ऑडिओ जे आहे ते आता तयार आहेत. आता आपल्याला वर्गाचा सीन लागणार आहे. एक क्लासरूम आहे आणि सर त्यांच्या बोर्डच्या बाजूला उभे आहेत आणि जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थ्यांच्या साईडला म्हणजे बेंचवर बसलेला आहे. मग या दोन इमेजेस आपल्याला बनवायच्या आहे. मी इथे जनरेट मीडिया करतो. पुन्हा ए आय स्टुडिओलाच मी आता इमेज जनरेट करायला सांगतो. बघा या ठिकाणी मी इमेजेसमध्ये जातो आणि याच्यामध्ये मी सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो घेतो आणि या ठिकाणी मी त्याला सांगतो generate an image of classroom. हा मला सीनसाठी लागणार आहे. Generate an image of classroom with with board, classroom with board.
Not any teacher and student. त्याच्यात टीचर किंवा स्टुडंट काहीच नको आपल्याला, एम्प्टी क्लासरूम पाहिजे. आणि बोर्डच्या साईडचा आता आहे हा, म्हणजे हा टीचर्सच्या साईडचा आहे. ओके, मी इथे असं म्हणू शकतो, it should it should be teachers teachers side. Okay, म्हणजे ही शिक्षकांची बाजू जी आहे तिकडचा पार्ट तो आपल्याला तयार करून देईल. बघा, आता एक classroom without teacher without student, एक बोर्ड असेल मागे आणि तो क्लासरूमसारखा लुक असेल त्याचा. अशी एक इमेज आपण बनवली. ही बॅकग्राऊंडसाठी आपल्याला यूज करायची. ठीक आहे, सरांसाठी हा आपण बॅकग्राऊंड म्हणून यूज करू. तुम्ही अगदी म्हणजे हीच घ्यायला पाहिजे, प्रोफेशनल असं नाही, तुम्ही वेगळा पण घेऊ शकता. मी त्याला असं सांगतो की ग्रामीण भागातली शाळा आहे, बरोबर आहे. असं म्हणतो मी, it is it is school of rural area. Okay, rural एरियामधली school आहे, म्हणजे तो त्या अँगलने तो क्लासरूम बनवेल. म्हणजे हा थोडा हायफाय होता एखाद्या मोठ्या लक्झरियस स्कूलसाठीचा, आपण थोडासा साधा ग्रामीण भागातली शाळा आहे आणि हा ग्रामीण भागातला वर्ग. ठीक आहे, तर आता हे ठीक आहे. आता हा बोर्ड इथे शिक्षक आपल्याला उभे करता येतील. मग हा जो सीन आहे याला मी डाउनलोड करतो आणि याला देखील ही जी इमेज आहे याला मी आपल्या फोल्डरमध्ये ठेवून घेतो. आता ही सरांची साईड आहे, बोर्ड साईड, हा बोर्ड साईडचा सीन म्हणजे बॅकग्राऊंड आहे. आता याला मी आपल्या फोल्डरमध्ये ठेवून घेतो. ठीक आहे, आता आपलं जे फोल्डर आपण क्रिएट केलं आहे हा बोर्ड साईडचा सीन तयार झाला. ठीक आहे, आणि दुसरा आता आपल्याला अजून एक इमेज लागेल, ही क्लासरूम साईडची इमेज पाहिजे आपल्याला. ठीक आहे, मग आता मी त्याला पुन्हा सांगतो generate another image, generate another image of same classroom, but it should it should show student side. It contains it contains only it contains only benches it contains only benches, not any student. हां, स्टुडंट नाही आहे त्याच्यात, बेंचेस आहे. तुम्हाला दाखवायचे असतील अजून वर्गात काही मुलं, तर आपण सीन असा आहे आपला की तो एकटा आहे रोहन, म्हणून वर्ग पूर्ण रिकामा दाखवायचा आपल्याला. तर इथे आपण परत एक सीन बनवतोय, विद्यार्थ्यांच्या साईडचा आपण क्लासरूम दाखवतोय. सेम क्लासरूम आहे आणि स्टुडंटची साईड आहे, तिथे बेंचेस वगैरे आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, ही स्टुडंटची साईड आपल्याला दाखवता येईल. आणि ही देखील आपली रुरल स्कूल पाहिजे, थोडी मॉडर्न दिसते. मग इथे असं म्हणतो मी, it is Rural area school. Okay, मी रुरल एरियाची स्कूल आहे असं त्याला सांगतो, म्हणजे तो त्या अँगलने हा सीन जो आहे तो तयार करेल. आता हा विद्यार्थ्यांच्या साईडचा सीन असेल बघा हा, ठीक आहे. हे बेंचेस आता ग्रामीण भागातली शाळा आहे, आपण इथे तो विद्यार्थी दाखवू शकतो. आता आता या ठिकाणी मी हा एक सीन स्टुडंट साईड म्हणून या ठिकाणी कट करून घेतो आणि आपल्या फोल्डरमध्ये त्याला पेस्ट करून ठेवतो. ठीक आहे, आता इथे मी याला पेस्ट करून त्याचं नाव बदलून घेतो, ही student side, student side. Okay, आता दोन इमेजेस आपण बनवून घेतल्या, ऑडिओ आपल्याकडे तयार आहेत. आता आपल्याला प्रत्यक्ष शूटिंग करायची आहे, म्हणजे थोडक्यात काय तर सीन क्रिएट करायचा आहे. ऑडिओपासून व्हिडिओ तयार होते, आता ॲनिमेशन तयार करतोय आपण त्याच्यासाठी. आणि हे देखील अनलिमिटेड आहे. आता मी जे टूल तुम्हाला दाखवतोय त्याचं नाव आहे Adobe Express. याच्यात तुम्ही आता जे मी बनवतोय कार्टून सीन हे अनलिमिटेड बनवू शकतात आणि फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे ते एक्सप्रेस एडिशन आहे, फुकट आपल्याला वापरता येतं. अनलिमिटेड वापरा, म्हणजे आता ऑडिओ अनलिमिटेड बनवता येईल आणि व्हिडिओज देखील आपण अनलिमिटेड बनवू शकतो. फक्त आता छोटे छोटे सीन्स आपण तयार करतो, नंतर शेवटी ते जोडणार आहोत. ओके, चला आता ते जे Adobe Express आहे ते मी सुरू करतो. इथे Adobe Express animate your voice असं तुम्ही टाईप करा, तुम्हाला पहिलीच लिंक दिसते बघा. इथे तुम्ही जा आणि याच्यात स्टार्ट नाव बटनला क्लिक करा. सिम्पल आहे आणि अगदी इझी आहे. ऑडिओपासून आता इथे व्हिडिओ सीन आपण बनवणार. चला आता इथे पहिल्यांदा आपल्याला सरांचा डायलॉग आहे आपला, बरोबर आहे. मग आपण बॅकग्राऊंड जो आहे इथे तो चेंज करू. इथे बॅकग्राऊंडला क्लिक करा आणि बॅकग्राऊंडमध्ये आपली इमेज जी आहे ती आपल्याला घ्यायची. इथे अपलोड इमेजमध्ये जा आणि आपण ज्या आपल्या फोल्डरमध्ये ठेवलेल्या इमेजेस आहेत हां त्या इथे मी कॉल करतो. आता आपलं जे फोल्डर आहे या ठिकाणी कार्टून स्टोरी नावाचं, त्याच्यातली मी सरांची साईड या ठिकाणी पहिले दाखवतो. म्हणजे बॅकग्राऊंड जे आहे ती शिक्षकांची साईड आहे आणि हे जे कॅरेक्टर आहे यांच्या जागेवर मी सर दाखवणार आहे. तर मग त्याच्यासाठी आपण कॅरेक्टरमध्ये जायचं आणि इथे तुम्हाला जे सर आहेत आता त्यांची त्यांनी पर्सनॅलिटी सांगितली आहे की ते थोडेसे गंभीर पण आहेत आणि काय म्हटलं आहे आपण त्यांना की ते थोडेसे काय म्हणू आपण की दयाळू पण आहेत. ठीक आहे, आता याच्यातलं तुम्हाला जो चांगला वाटेल तो तुम्ही एखादा सीन म्हणजे व्यक्ती या ठिकाणी घेऊ शकतात. ठीक आहे, आता सर थोडेसे एजेड पण आपल्याला दाखवता येतील. तुम्ही इथे प्रोफेशनल पीपलमध्ये गेले, इथे कॅटेगरी आहेत बघा वेगवेगळ्या, ऑल म्हणजे की सगळे येतील. आपण इथे प्रोफेशनल पीपलमध्ये बघतो आहोत आणि सरांसाठीचं कॅरेक्टर याच्यातलं एखादं आपण घेऊयात, कुठलंही घ्या तुम्ही जे तुम्हाला आवडेल. ठीक आहे, आता मी हे घेतो. ठीक आहे, हे सर असतील आणि सर आपल्याला या टेबलच्या मागे इथे खुर्चीवर बसलेले असं दाखवायचं आहे. हे बघा, आता इथे थोडंसं असं ठेवूयात आपण, म्हणजे सर जे आहे ते खुर्चीवर बसलेले आहेत असं आपल्याला दाखवता येईल. ठीक आहे, आता जो सरांचा डायलॉग आहे तो या ठिकाणी आपण प्ले करूयात. ठीक आहे, तुम्ही इथे खुर्चीवर बसलेले दाखवा किंवा या, या टेबलाच्या मागे उभे आहेत सर असं पण तुम्ही इथे दाखवू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने पण दाखवलं तरी चालणार आहे. ठीक आहे, मग आता इथे जे सर आहेत ते आपल्याला बोलताना दाखवायचे. मग ब्राउज करा आणि सरांचा जो डायलॉग आहे आता तो या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. आता सर वन नावाचा हा त्यांचा ऑडिओ आहे, तो आपण त्यांना देऊ. आणि बघा आता तो त्याचा एक छोटासा सीन, ॲनिमेटेड सीन तयार करून देईल आपल्याला. सर बोलतायत अशा पद्धतीचा हा सीन तुम्हाला इथे दिसेल. आणि तो जो डायलॉग आपण ऑडिओमध्ये क्रिएट केला आहे, लिपसिंक वगैरे सगळ्या गोष्टी या कार्टूनमध्ये तुम्हाला अतिशय छान अशा दिसतात आणि इझी टू ऑपरेट आहे, सहज बनवता येतं. आणि बघा आता त्यांच्या इथे प्रोसेसमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी तो दाखवतो पण आहे. बघा तो काय करतोय आता, तो लिपसिंक तयार करतोय, सरांच्या मुवमेंट ज्या आहेत हेड मुवमेंट ती तो बनवतोय, म्हणजे इंटरनली सगळ्या प्रोसेस तो करतोय ए आय. आणि कम्प्लिटली सीन तयार होऊन गेला की मग आपण त्याला डाउनलोड करू शकतो. म्हणजे आता तो सर सरांचा जो डायलॉग होता तो हे कार्टून या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसेल आणि हा पहिला सीन जो आहे तो आपण या ठिकाणी डाउनलोड करून घेणार. असे नंबर ऑफ सीन तुम्ही तयार करणार आणि मग शेवटी आपल्याला हे सगळे सीन जे तयार होतील हे एकत्र जोडून फायनल जी आपली मूवी आहे ती आपल्याला या ठिकाणी दाखवता येऊ शकते. इथे मेन काय आहे बघा, जो जो सीन आहे मागचा तो मेन आहे, कॅरेक्टर तर रेडी आहे तिथे, तो सीन आपल्याला नेमका त्या आपल्या स्टोरीशी रिलेटेड जो असेल तो जनरेट करून घ्यावा लागतो. आणि गुगलचं ए I studio आता जस्ट आपण बघितलं, आपल्याला हवा तसा सीन तो तयार करून देतो आणि त्याला त्या पद्धतीने प्रॉम्प्ट आपण दिला की आपला सीन त्या पद्धतीने क्रिएट करता येतो. बघा आता तुमचा जो पहिला सीन आहे तो रेडी होतोय आणि आपण त्याला प्ले करून बघणार या ठिकाणी. आता जे सर आहेत ते कसं बोलतात बघा इथे आता.
अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात?
ओके, आता सरांचा हा डायलॉग आता याला डाउनलोड करून घेऊ आपण. हा पहिला सीन आपला इथे डाउनलोड होतोय. ठीक आहे, आता इथे मी सरांचा पहिला सीन या ठिकाणी इथून कट करतो. आपलं जे फोल्डर आहे आता त्या फोल्डरमध्ये मी त्याला पेस्ट करतो आणि हा आपला सीन वन नावाने मी याला सेव्ह करतो. इथे त्याचं नाव बदलून घेतो, सीन वन. हा तुमचा पहिला सीन तयार झाला. ओके, अशाच पद्धतीचे बाकीचे सीन आपण आता क्रिएट करूयात. चला आता मी पुढचा सीन जो आहे तो रोहनचा आपल्याला दाखवायचा आहे. मग आता इथे तुम्ही परत याला रिफ्रेश करून घ्या किंवा इथून बॅक करा, तुम्ही बॅक करा किंवा रिफ्रेश करा. तुम्ही इथून स्टार्ट नावला परत त्याच ठिकाणी येणार, रिफ्रेश केलं तरी पण चालणार आहे त्याला. ठीक आहे, आता हे सर दिसत आहे. आता पुन्हा इथे बॅकग्राऊंड जे आहे ते आपण इथे अपलोड करू. आता जे सेकंड बॅकग्राऊंड आहे स्टुडंट साईडचं ते आपण या ठिकाणी देऊ, हे स्टुडंट साईडचं. आणि सरांच्या जागेवर आपल्याला आता रोहन दाखवायचा आहे. मग इथे कॅरेक्टर जे आहे आता ते आपल्याला बदलायचं आहे आणि इथे रोहनचं कॅरेक्टर म्हणजे आता तुम्ही प्रोफेशनलमधून न घेता इथे तुम्ही यंग पीपलमध्ये जा, म्हणजे तुम्हाला लहान मुलांचे जे कॅरेक्टर आहे ते तुम्हाला दिसतील. आता याच्यातलं एक सुटेबल कॅरेक्टर जे रोहनला आपल्याला वाटेल ते या ठिकाणी आपण टाकू शकतो. ठीक आहे, आता मी हा कॅरेक्टर जो आहे हा बरा वाटतो मला, हा आपण इकडे या ठिकाणी उभा आहे, कुठे उभं करा त्याला. ठीक आहे, आता हा रोहन असं कुठेतरी उभा करून द्या.
ओके, किंवा तुम्हाला असा जो कट झालेला असतो अर्धा असा, तो तुम्हाला असा बेंचवर बसलेला वगैरे असा दाखवता येईल. हां, तुम्ही याच्यातला तसा पण घेऊ शकता. समजा आता हा विकी आहे, हा तुम्ही घेऊ शकता. समजा आपण ट्राय करू याला, पण हा नाही बरोबर वाटत, तो पहिला जो आहे तोच आपल्याला दिसेल. किंवा हा पण आपण दाखवू शकतो की विद्यार्थी आहे, म्हणजे त्याच्या पाठीला दप्तर लावलेलं आहे, हा देखील आपल्याला दाखवता येऊ शकतो रोहन म्हणून. ठीक आहे, तर आता आपण हाच घेऊयात आता रोहन म्हणून. आणि आता ह्या रोहनला त्याचा डायलॉग आपल्याला द्यायचा आहे. इथे ब्राउजमध्ये जा आणि इथे रोहनचा जो डायलॉग आहे, आता हे सरांचे दोन आहेत, हे रोहनचे दोन आहेत. आता रोहनचा पहिला डायलॉग तो बोलणार आहे, तो आपण त्याला देऊ आणि त्याचा सीन जो आहे तो या ठिकाणी तयार होईल. बघा, आता रोहन हा स्टुडंट आहे, तर तो आपण स्टुडंट साईडला दाखवतोय आणि सर जे आहेत ते आपण त्यांच्या साईडला दाखवतोय. म्हणजे एकाच वेळेला आपल्याला एकाच क्लासरूममधले दोन सीन, कारण एका वेळेला एकच कॅरेक्टर इथे समोर दाखवता येतं. तुम्ही सर आणि स्टुडंट दोघं समोरासमोर असे एकदम नाही दाखवू शकत, म्हणून आपल्याला त्याचा टेक्निक यूज करावी लागते की आपण कॅमेरा जो आहे तो कधी सरांवर असतो तर कधी कॅमेरा आपला रोहनवर असतो, असं आपण त्याला दाखवतोय. म्हणजे ती टेक्निक यूज करायची, कारण एका वेळेला एकच कॅरेक्टर आपल्याला इथे दाखवता येतं. आता बघा रोहन कसा बोलतो.
हो सर, तब्येत जरा बरी नव्हती.
ओके, म्हणजे आता हा रोहनचा सीन, आता याला मी डाउनलोड करतो पुन्हा. ठीक आहे, आता हा रोहनचा जो सीन आहे याला डाउनलोड करून इथून आपण याला कट करून आपल्या फोल्डरमध्ये पेस्ट करूयात. ठीक आहे, आता हा सेकंड सीन आहे आपला, त्याला आपण सीन टू असं नाव या ठिकाणी देऊयात. आता हा इथे रोहन वन जो आहे याचं नाव बदलून मी त्याला सीन टू असं करतो. ओके, आणि अशाच पद्धतीने आता बाकीचे जे सीन आहेत, आता तुमच्या लक्षात आलंय. आता परत पुढचा डायलॉग सरांचा आहे, तर तुम्ही सरांची साईड परत इथे दाखवणार, परत त्याचा पुढचा सीन तयार होईल. आता सगळे सीन या पद्धतीने तुम्ही तयार करून घ्यायचे आणि मग फायनली या ज्या व्हिडिओज आहेत तयार झालेल्या, या एकत्र कशा जोडायच्या ते मी तुम्हाला सांगतो. ओके, आता आपले सगळे सीन जे आहेत ते तयार झालेले आहेत. आपण चार सीन फक्त बनवलेले आहेत. ठीक आहे, आता हे चारही सीन आपल्याला कसे जोडायचे बघा. मी शॉर्टकट नावाचं हे सॉफ्टवेअर यूज करतोय. हा एक व्हिडिओ एडिटर आहे, हा देखील फ्री आहे. हंड्रेड पर्सेंट अनलिमिटेड व्हिडिओ याच्यात तुम्ही बनवू शकतात. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढेही टूल वापरतो आहोत सगळे अनलिमिटेड फ्री आहेत, एकही पैसा द्यायचा नाही आणि अनलिमिटेड फ्री. म्हणजे बरेचसे टूल्स असे असतात की जे काही प्रमाणात फ्री असतात आणि काही पर्सेंट आपल्याला पेमेंट द्यावं लागतं, पण हे हंड्रेड पर्सेंट फ्री वापरतोय आपण. आता इथे आपली जी स्टोरी आहे तिचा मी इथे फायनल व्हिडिओ तयार करतोय. ओके, मी इथे प्रोजेक्टला नाव देऊन टाकतो स्टोरी व्हिडिओ. ठीक आहे, आणि स्टोरी व्हिडिओ म्हणून मी इथे त्याला स्टार्ट करतो. आता या ठिकाणी काय करायचं बघा, ओपन फाईलला जायचं. आपले जे चार सीन आपण तयार केलेले आहेत आता ते या ठिकाणी ओपन करायचे. आता इथे मी कार्टून स्टोरी फोल्डर बनवलं आहे, त्याच्यात माझे हे सीन आहेत. आता मी पहिला सीन घेतो.
एकामागे एक सीन फक्त जोडायचा आपल्याला.
अरे रोहन, बाकी
ठीक आहे, आता हा पहिला सीन मी इथे जोडला. याच्या पुढे पुढचा सीन आपल्याला जोडायचा. परत फाईल ओपन करायची, सेकंड सीन जो आहे तो इथे ओपन करून घ्यायचा. वन बाय वन सीन आपण इथे जोडायचा, त्याच सिक्वेन्सने बरोबर जोडायचे.
हो सर, तब्येत ज
सीन वनच्या पुढे सीन टू, परत पुढचा सीन थ्री आपल्याला घ्यायचा आहे. नंबर ऑफ सीन्स आपण जसे बनवणार त्या सिक्वेन्सने ते असे जोडायचे आणि परत आपण पुढचा शेवटचा चौथा सीन या ठिकाणी घेऊ.
चला मग आपण दो-
चार सीन आपले या ठिकाणी आपण हे जोडले.
हो सर.
ठीक आहे, आता फायनल व्हिडिओ आपली कशी दिसते बघा, आपण प्ले करून बघून घेऊ.
अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात?
हो सर, तब्येत जरा बरी नव्हती.
चला मग आपण दोघंच आहोत, खास काहीतरी शिकूया, अभ्यास नको, पण एक गोष्ट सांगतो.
हो सर, गोष्ट चालेल.
ठीक आहे, आता हे चार सीन आपण असे तुम्ही जेवढे सीन बनवणार तेवढे सिक्वेन्शियली जोडून घ्यायचे आणि फायनली याला एक्सपोर्ट करायचं आपल्याला. इथे एक्सपोर्टमध्ये जा, एक्सपोर्ट बटनला क्लिक करा. आता एक्सपोर्ट फाईल आपल्याला कुठे ठेवायची आहे त्या फोल्डरमध्ये ही सेव्ह करून घ्यायची. आता इथे तुम्ही ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जाऊन त्याचं रिझॉल्युशन सेट करू शकता. या ठिकाणी रिझॉल्युशन्स असतात बघा. आता आपण हे रिझॉल्युशन या ठिकाणी घेऊयात, कुठलंही घ्या तुम्ही, तुम्हाला जे वाटेल ते. ठीक आहे, एक रिझॉल्युशन घ्यायचा. कोडॅक थोडी चांगली क्वालिटी पाहिजे तर मग तुम्ही कोडॅकला या ठिकाणी थोडं इम्प्रूव्ह करून घ्या. सेवन्टी पर्सेंट मी कोडॅक व्हॅल्यू घेतो. ठीक आहे, म्हणजे थोडी क्वालिटी चांगली राहील. आणि मग नंतर तुम्ही एक्सपोर्ट फाईलवर क्लिक करा आणि आता आपलं जे फोल्डर आपण बनवलं आहे स्टोरीचं, त्या कार्टून स्टोरीमध्ये ही फायनल स्टोरी स्टोरी व्हिडिओ म्हणून आपण याला सेव्ह करून घेऊयात. ठीक आहे, सगळे सीन आपण जोडले आणि फायनल व्हिडिओ आपली तयार होते. बघा इथे काही मिनिटात आपला फायनल प्रोजेक्ट एक्सपोर्ट होईल आणि मग पूर्ण व्हिडिओ जी आहे आपली ती तयार होऊन जाईल आणि ती तुम्ही मग शेअर करू शकतात. बघा आता आपली पूर्ण स्टोरी जी आहे ती रेडी झालेली आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये ती आहे. आता मी त्या फोल्डरमधून फायनल स्टोरी प्ले करतो बघा.
अरे रोहन, बाकी सगळे सहलीला गेलेत, तू एकटाच वर्गात?
हो सर, तब्येत जरा बरी नव्हती.
चला मग आपण दोघंच आहोत, खास काहीतरी शिकूया, अभ्यास नको, पण एक गोष्ट सांगतो.
हो सर, गोष्ट चालेल.
ओके, तर अशा पद्धतीने आपली फायनल स्टोरी या पद्धतीने तयार होते. तर आता शैक्षणिक कुठल्याही प्रकारच्या कार्टून व्हिडिओज आपण जर याच्याने बनवल्या तर त्या मुलांना नक्कीच आवडतात आणि असं गोष्टी रूपाने शिकायलाही मुलांना आवडतं. मला या ठिकाणी ही जी स्टोरी बनवायची होती ती सगळ्या टोटल फ्री टूल्समध्ये बनवायची होती आणि आपल्याला हे सगळे फ्री टूल्स या ठिकाणी मिळाले. जसं की Google A I Studio आपण याच्यात वापरला ऑडिओ जनरेट करण्यासाठी आणि बॅकग्राऊंड सीन्स बनवण्यासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण Adobe Express use केला व्हिडिओ जनरेट करण्यासाठी आणि मग हे सगळे असेंबल करण्यासाठी फायनल आपण जो यूज केला तो म्हणजे आपला Shotcut नावाचा व्हिडिओ एडिटर आणि मेन म्हणजे स्टोरी जनरेट करायला आपण यूज केला या ठिकाणी आपला ChatGPT. तर असे विविध टूल एकत्र करून आपण या ठिकाणी ही स्टोरी तयार केली. तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मग इथून पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचं तुम्हाला नक्की नोटिफिकेशन मिळेल. आणि आपण पुन्हा भेटूत पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.